कोणता हिशोब नाही केला?
माझा हिशोब माहित नाही?
नाही.
अगं प्रपंचाचा, या हितभऱ्या पोटाचा.
प्रपंचाचा म्हणजे मला नाही समजलं.
नाही समजलं?
नाही.
अगं मी समजावून सांगतो तुला, ऐकशील ना?
सांगा पाहू, नक्कीच ऐकेल.
ऐक, मी सांगतो. आठ दिवसापासून दयाचे माठ घरामध्ये पडले आहे राधा ग. त्या मथुरेच्या बाजारला का नाही गेली? आणि राधा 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 न.
ओ, तर तुमच्या या टकुऱ्यात हा धंद्याचा भूत शिरलाय तर नाही का?
होय होय,
उठलं सुटलं की डोक्यावर मार घ्या आणि दहा ते बारा किलोमीटर अंतरावर पाय पाय दही दूध विकायला न्या.
हो हो हो.
वीट आले या धंद्याचा.
अरे अरे अरे, मग
गेलीच ती, नक्कीच बाजारला गेलीच ती.
काय बिघडलं?
पण काय हो, या धंद्यात काय उन्नती केली तुम्ही?
हा, अरे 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 अरे,
सांगा ना, काय उन्नती केली?
या धंद्यापासून उन्नती नाही झाली.
काय केलं
काय तुला राहायला घर नाही, तुला जेवायला मिळत नाही, तुला कपडे लत्ते मिळत नाही, मग या माणसाचं काय चुकलं, काय केलं पाहिजे?
आहे? मिळत देताय ना, राहायला घर आहे, कपडे लत्ते घेऊन देता, खायला प्यायला आणता, पण असं पोट, असं पोट गावात येणारा डुकरे भरते.
हा हो हा.
हो, डुकरे भरते असं पोट.
राधा, अरे तू मला ढोकराची उपमा देऊन राहिली.
मी माझ्या संसाराविषयी बोलते,
हा हा हा. मग मला सांग काय केलं पाहिजे एवढं सांग.
हेही कळत नाही.
हा हा
हो, समोर बघा, त्या बिचाऱ्याचं तिथं झोपडं होतं.
हो
त्यांनी एकावर दुसरं, दुसऱ्यावर तिसरं, तिसऱ्यावर चौथंही मजले चढवायला सुरुवात केली.
हा
आणि काय हो माझ्या राव, एकदा वळून बघा त्या तुमच्या भुरचटलेल्या झोपड्याकडे.
हा, कोणीकड?
माझ्या झोपड्याकडे नाही म्हणाली, झोपड्याकडे बघा.
हा,
तुमच्या त्या झोपड्याला मोठे मोठे भोकही पडायला लागले, पण पेंडीवर गवत टाकणं होत नाही.
त्याला छिद्र म्हणाचा छिद्र.
वाईट बोलणार नाही. शुद्ध मराठी भाषेत छिद्राला भोकच म्हणतात, म्हणतात ना
हा, शुद्ध मराठी शब्द आहे, मलाही माहित आहे, पण काही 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 लोक खराब समजतात आमच्या इकडले.
मग हो
हा, पश्चिम महाराष्ट्रात ह्याच शब्द आहे, सिरियल मध्ये हाच शब्द आहे, पिक्चर मध्ये हाच शब्द आहे.
आहे की नाही? आहे की नाही हो?
मग मी कसा वाईट ठरणार या शब्दाला, आहे का नाही?
हा मग जी हा
पण राधा, त्या समोरच्या माणसानं चार मजली बिल्डिंग बांधली असं तुझं म्हणणं आहे?
हो आहेच म्हणणं.
चोरी करून बांधली का?
आता मला काय माहिती कशी म्हणली ती.
अरे मुलांना खूप शिक्षण दिलं, मुलं नोकरीवर गेले, चार मजली बिल्डिंग बांधली.
तर मग हम्म
आता तू एक काम कर, तू आपल्या पोराला खूप शिकव, मग तुझ्या पोरं नोकरी करतील आणि तू पाच मजली बांधतो.
आता तू तुझ्या ना मुलांना खूप शिकव, उद्या तुझे मुलं नोकरी करतील, मग पाच बिल्डिंग बांधतो.
हा हो हा.
कधी तुमच्यानी माझ्या घाटावर गोवऱ्या गेल्यावर मग त्या मशान घाटातून यार भूत बनून आहो आहो करायला.
अरे अरे राधा, मी समजलो, तू माझ्या गरिबीले हसून राहिली, त्या बिल्डिंग वाल्याला चांगलं म्हणून राहिली तू.
हो हसते मी. हो म्हणते त्यांना चांगलं.
तो आज त्यानं जरी पाच मजली बिल्डिंग बांधली, पण तोही माणूस या गरिबीतूनच गेला,
असं काय?
या झोपड्यातूनच गेला.
हो
ज्या गरिबीतून तुम्ही वर गेले, ज्या झोपड्यातून तुम्ही गेले आणि त्या गरिबीला तुम्ही हसता,
हो हसते मी.
म्हणजे तुम्ही पहिलेचे दिवस विसरता.
हं?
नाही राधा, त्या बिल्डिंग मध्ये आणि या झोपड्यामध्ये अंतर किती आहे, किती फरक आहे सांगू का?
सांगू
ऐकशील का?
सांगताय तुम्ही?
ऐकशील ना?
नक्कीच ऐकेन.
ऐक मग सांग. एक भोजपुरी दर्जा आहे,
ऐसन रूपवा
सजावल का होई जब
जब देखी ना के गौर से, ऐसन रूपवा सजावल का होई जब देखी ना के गौर से।
का होई अरे देखू ए राधा, इकडे
काय हो
इकडे ये.
आली ना?
गरिबीला पाहून हसायचं नाही ना, दुसऱ्याला पाहून जडाचं नाही.
असं म्हणताय का?
आ माझं नाही शहाण्याचं म्हणणं आहे,
का सांगा भाऊ. हो
नशिबात असेल तेवढंच भेटन, कोणाला कोणाला जडल्याने भेटणार नाही.
जी हा हा सांगा.
काय म्हणतो मी? सांग राधा कशाची अग कमी तुला, सांग राधा कशाची अग कमी तुला, अशी वेड्या परी
सांग राधा कशाची कमी तुला,
अशी वेड्या परी
का वागते.
सांग राधा कशाची कमी तुला अशी वेळा परी का वागते. सांग राधा कशाची कमी तुला अशी वेळा परी का वागते.
सांग राधा कशाची कमी तुला, अशी वेड्या परी
का वागते. सांग राधा कशाची कमी तुला, अशी वेळा परी का वागते.
सांग राधा कशाची कमी तुला अशी वेळा परी का वागते. सांग राधा कशाची कमी तुला अशी वेळा परी का वागते.
शोधील
मी
करशील माझा घात,
नाही करणार.
सुख संसाराला का त्यागते.
सांग राधा कशाची कमी तुला अशी वेड्या परी का वागते? सांग राधा कशाची कमी तुला अशी वेड्या परी का वागते?
सांग राधा कशाची कमी तुला अशी वेळा परी का वागते? सांग राधा कशाची कमी तुला अशी वेळा परी का वागते?
तू सोडशील साथ, करशील माझा घात, सुखी संसाराला का त्यागते.
सांग राधा कशाची कमी तुला अशी वेड्या परी का वागते? सांग राधा कशाची कमी तुला अशी वेड्या परी का?
सांग राधा कशाची कमी तुला अशी वेळा परी का वागते? सांग राधा कशाची कमी तुला अशी वेळा परी का?
राधा, तुला अंतर सांगू का त्या पाच मजली दहा मजली बिल्डिंगचं?
काय? सांगा पाहू.
हा, पाच मजली दहा मजली बिल्डिंग वाले लोक
हो.
रात दिवस पैशाच्या मागे धावतात.
हम्म.
रात दिवस पैसा, रात दिवस पैसा कमवतात आणि घरी आणून आणून टाकतात.
बरं मग.
पंधरा पंधरा दिवस ना महिना महिना घराचं तोंड नाही पहा.
हा.
सांग, पैसा घरी आणून टाकतात, लेकराकडे लक्ष नाही, बरोबर, बायकोकडे लक्ष नाही, फक्त पैसा आणून टाकतात तर पुन्हा पैसे कमवायला जातात.
हम्म. हो तर मग हो.
ज्या मायबापाचं लक्ष या लेकरावर नाही आहे ते लेकर बिघडतील का नाही बिघडतील?
का नाही, नक्की साहजिकच आहे, बिघडणारच.
पैसा घरू घरी आणून टाकतात, पोरगही मनमाने उडवते, पोरगी मनमाने उडवते ना बायकोही उडवते.
हम्म.
राधा, लेकराला कधी बी जास्तीचा पैसा देऊ नये.
जी. असं काय?
नाही, जेवढ्या लागते तेवढाच पैसा द्यायचा.
हो
आणि जास्तीचा पैसा जर तुम्ही मुला मुलीला दिला तर ते बिघडल्याशिवाय राहणार नाही.
हो, नक्कीच बिघडतील.
समजली?
समजले हो.
म्हणून या पाच मजली दहा मजलीवाल्या लोका लोकांचे लेकर लेकर लोक पैशामुळे बिघडतात राधा, पैशामुळे.
हा, समजले.
समजली? ऐक ऐक मी का म्हणतो.
गरिबीत सुख आहे
अमिरीत नाही,
गरिबीत सुख आहे अमिरीत नाही,
गरिबीत सुख आहे अमिरीत नाही,
गरिबीत सुख आहे अमिरीत नाही.
अमीर बिघडले किती धन द्रव्य पायी,
अमीर बिघडले किती धनद्रव्य पायी,
अमीर बिघडले किती धन द्रव्य पायी,
अमीर बिघडले किती धनद्रव्य पायी,
अमीर बिघडले किती धन द्रव्य पायी.
हो, तर मग
गरिबीत सुख आहे अमिरीत नाही, आणि अमीर बिघडले किती धनद्रव्य पायी.
असं
रात्रदिवस पैसा कमवण्यामध्ये राहतात, इकडे पोरगा बी गायब होते ना, पोरगी बी नाही राहत, बायको बी नाही राहत.
हा हम्म.
आणि जेव्हा म्हातारपणाची वेळ येते तर पाणी पाजाले बी कोणी राहत नाही त्यांनी.
अरे अरे नाही ना.
काय अर्थ, काय अर्थ? तुम्ही राज्यात पैसा कमवला आणि तुमच्या म्हातारपणात तुम्हाला कोणी पाणी पाजत नाही. अग करती धनाची आस संसार
होतो संसाराचा नाश,
वेळ कठीण भीक
आल्यावर मागते.
सांग राधा
सांग राधा कशाची कमी तुला अशी वेडा परी का? सांग राधा कशाची कमी तुला अशी वेडा परी का?
राधा कशाची कमी तुला अशी वेळा परी का वागते? सांग राधा कशाची कमी तुला अशी वेळा परी का?
तू सोडशील करशील माझा भात, सुखी संसाराला का त्यागते. सांग राधा कशाची कमी तुला अशी वेडा परी का वागते? सांग राधा कशाची कमी तुला अशी वेडा परी का?
सांग राधा कशाची कमी तुला अशी वेळा परी का वागते? सांग राधा कशाची कमी तुला अशी वेळा परी का वागते?
राधा, मी तुला काय विचारतो, सुख आणि दुःख हे कोणत्या ठिकाणी आहे मला सांग.
विचारा. मला नाही माहित हो.
माहित नाही?
नाही माहित.
मी सांगतो.
सांगा पाहू.
सुख आणि दुःख हे एकामेकामध्ये मिसळलेलं आहे.
मिसळलेलं कसं?
हो. आता तूप कशामुळे निघते?
दुधापासून.
आता मी तुझ्या समोर दूध आणतो, एक लिटर, मला तूप दाखवते का?
हो हो. कशी दाखवणार हो मी?
हो.
नाही नाही, दुधावर तूप कसं दाखवणार मी?
दुधाचा अगोदर इर्जण टाका लागेल, दही बनवा लागेल, नंतर घुसरावं लागेल आणि नंतर त्याचं लोणी वर येईल.
हो जी जी.
राधा, तसंच या प्रपंचाचं घुसरण केल्याशिवाय सुख आणि दुःख तुम्हाला दिसणारच.
हा, असं म्हणताय का?
हा, याचं घुसरण करावं लागेल या प्रपंचाचं राधा.
हम्म.
आणि प्रेम कुठ, सुख कुठे आहे मला ना?
कुठे बरं?
एकाच ठिकाणी आहे, एकाच ठिकाणी प्रेम.
एकाच ठिकाणी म्हणजे हो प्रेमात.
बाईला आपल्या नवऱ्याशिवाय गमत नाही आणि माणसाला आपल्या पत्नीशिवाय गमत नाही आणि रात दिवस खूप प्रेमानं राहतात.
हम्म जी
माणूस नाही दिसला तर बाई जेवत नाही आणि बाई नाही दिसली तर माणूस जेवत नाही.
बरोबर जी.
असं घनिष्ठ प्रेम ज्याच्या घरी आहे तिथंच सुख आहे, नाहीतर जीवनात सारं दुःखच दुःख आहे.
असं काय?
ऐक मी का म्हणतो, पती पत्नीचं
प्रेमातीत आहे सुख,
पती पत्नीचं
प्रेमातीत आहे सुख,
नाही तर सुख आहे सुख.
नाही तर जीवनात भरला आहे दुःख, नाही तर जीवनात भरला आहे दुःख.
पती पत्नीचं प्रेम तिथे आहे सुख आणि नाही तर जीवनात सारं भरलाय दुःख.
हो जी.
राधा, माझे नाही हे शहाण्याचे बोल आहे.
असं
अगं ज्ञानीवंताचे बोल आहे
आहे
कवी मोरे समजावून
कवी मोरेश्वर समजावून सांगते,
सांग राधा.
सांग राधा कशाची कमी तुला अशी वेड्या परी का वागते, सांग राधा कशाची कमी तुला अशी वेड्या परी का वागते.
सांग राधा कशाची राधा कशाची कमी तुला अशी वेळा परी का
तू सोडशील करशील माझा घात, सुखी संसाराला का त्यागते. सांग राधा कशाची कमी तुला अशी वेळा परी का वागते. सांग राधा कशाची कमी तुला अशी वेळा परी का
सोडशील माझा सोडशील माझा सुखी संसाराला का त्यागते. सांग राधा कशाची कमी तुला अशी वेळा परी का वागते. सांग राधा कशाची कमी तुला अशी वेळा परी का.
राधा, मी तुला वाईट बोललो का?
जी नाही बोललीत, नाही दिल्या.
काही शिवा दिल्या का? तुला कधीतरी पाच बोट मारले का?
अरे बापा नाही मारले तर.
<laughs> राधा, मी तुला कधी शिवा देणार नाही, पाच बोट मारणार नाही आणि कधी वाईट नाही बोलणार.
हा जी,
याचं कारण आहे राधा, आपण नवरा बायकोनी घरामध्ये झगडा केला आणि मनमाने शिवा दिल्या, आपल्या शिवा कोण ऐकन?
कारण हा हम्म आपले मुले ऐकतील,
आपले पोरबार बाहेरून ऐकतील आणि तेही आपल्या शिवा शिकतील.
हो त्यांच्यावर वाईट संस्कार पडतील.
मग त्या पोरांना बिघडवलं कोण?
आपणच मायबापांनी
म्हणून माय बापानी अगोदर आपल्या मुलाबाळाच्या समोर कधी शिवा देऊ नये, लक्षात ठेवशील.
नाही देणार हो, लक्षात ठेवेन.
आता एक काम कर, दयाचा माठ घेऊन लवकर बाजारला जा.
काय दयाचं माठ घेऊन बाजारला जाऊ?
हो.
म्हणजे एवढे चिकनवणं चोपडवणं चाललं होतं, दयाच्या माठासाठी चाललं होतं का?
अरे बाबा, चिकनावून चोपडवूनच राहिलं पाहिजे कधी बी, तवाच जमते काम.
असं काय? आठ दिवस झाले तुम्ही बाहेर गेले होते, आज अचानक आला आणि मला म्हणता माठ घेऊन बाजारला जा म्हणून.
हा हो,
पण बायकोच्या मनात आहे काय नाही काय, दुखते कुठं सुखते कुठं हे नाही विचारलं.
पण मला तुला सांगितलं नाही आणि मी तुला विचारलं नाही.
आठ दिवसाचा जमाना झाला हो, माझी हो तब्येत बरी नाही राया हो.
हा,
माझ्या पोटाची गाठ वर आली हो, मग सांगा हो कशी जाऊ मथुरेच्या बाजाराला? सांगा ना.
हा, पोटातली गाठ सरकली.
सरकली बघा.
तुला रागही येऊन राहिला मले आणि हसा येऊन राहिला.
हसाने राग
अरे बाईचं बिघडलं आपल्या मालकाला सांगायचं, पतीला सांगायचं, माणसाचं बिघडलं आपल्या पत्नीला सांगतो. आणि तुला मला सांगितलं नाही, एखाद्या दिवशी मरून जाशील, माझी जिंदगानी खराब करशील.
नाही हो, तुमच्यासोबत आणखी जगायचंय मला.
काय नाही सांगितलं मला?
नाही सांगितलं.
आता तुला चूक केली, मी याच्या पुढे मी चूक नाही करणार.
खरंच
अशा परिस्थितीत तुला बाजाराला पाठवलं आणि तिकडे जर कमी जास्त झालं तर नुकसान कोणाची होईल?
तुमचंच तर नुकसान होईल हो.
मला भोगावं लागेल.
हो
बाजारला जायचं नाही, वावरामध्ये यायचं नाही आणि कोणते काम धंदे करायचे नाही.
हा खरंच? अय्या, खरंच सांगताय?
ते सगळे काम धंदे मी करणार.
<laughs> तुम्ही माझे सगळी कामे करणार.
काय झालं? तुझ्यापेक्षा सुंदर स्वयंपाक करतो मी.
स्पेशल सुगरण.
हा हा म्हणजे स्वयंपाक करतात, ते भांडे घासतात, ते कपडे धुतात, सगळे करताय.
सगळेच कामे करता येतात.
हा,
तर माझं तुम्ही एक काम करताय का?
अरे करतो, लवकर सांग.
करताय ना? हे बघा, त्या घरामध्ये जा, त्या घरात दोरीवर माझं लुगडं ठेवलंय, तुम्ही ते लुगडं घेऊन या.
हा, आता आणतो.
तुम्ही स्वतः नेसा.
मी नेसू?
हो, काष्टा टाकायला विसरू नका म्हणाले.
अरे बापरे.
डोक्यावर माठ घ्या आणि बाजाराची वाट घ्या. या नेसलेल्या साडीत ना मस्त गिऱ्हाईक लागतील म्हणाले.
हा हा,
बघा टपूनच बसले.
तू दही विकायला.